नमस्कार मंडळी मंडळी देशभरातील शेतकऱ्यांसाठी एकाच दिवशी पीक विम्याचं वाटप केलं जाईल अशा पद्धतीची माहिती केंद्रीय मंत्री शिवराज सिंग यांच्या माध्यमातून देण्यात आली होती आणि नऊशे एकवीस कोटीचा निधी सुद्धा वाटप केला जाईल अशा पद्धतीची माहिती देण्यात आली होती. परंतु त्यापैकी निम्मे रक्कम सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आली नाही. आता परत नवीन टप्पा दिला जाईल अशा पद्धतीचं आश्वासन सुद्धा शिवराज सिंग यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. आता एकंदरीत ही रक्कम कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप झालेली आहे आणि जी काही उर्वरित रक्कम असेल, दुसरा टप्पा असेल तो नेमका कधी वाटप केला जाणार आहे, कोणकोणत्या जिल्ह्यात वाटप केला जाणार आहे, कोणत्या पिकाचा पीक विमा वाटप केला जाणार आहे, या संदर्भात आपण थोडक्यात आणि महत्त्वाची अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असेल तेही करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. तर मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान वगैरे झालं, शेती पिकाचं नुकसान झाल्यानंतर जे काही स्थानिक नैसर्गिक आपत्ती असेल त्याच्यासाठी सुद्धा पीक विमा मंजूर करण्यात आला होता. कहाणी पच्चाचा जो काही पीक विमा असेल त्याच्यासाठी सुद्धा मंजूर देण्यात देण्यात आली होती आणि एकशे दहा पेक्षा जे ज्या भागात काही नुकसान झालं होतं त्या भागातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा पीक विम्याची मंजुरी देण्यात आली होती आणि काही जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सरसकट पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा सुद्धा मंजूर करण्यात आला होता. यापैकी बऱ्याच जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप झालं होतं. कुठे अग्रिमचा पीक विमा वाटप झाला होता, कुठे तक्रारीचा पीक विमा वाटप झाला होता, कुठे कहाणी पच्चाचा जो काही पीक विमा वाटप झाला होता आणि सरासरीचा जो काही पीक विमा असेल त्याचं सुद्धा वाटप झालं होतं. परंतु त्यानंतर अकरा ऑगस्ट रोजी शिवराज सिंग यांच्या माध्यमातून माहिती देण्यात आली होती, जे काही पूर्वीचा पीक विमा होता तो डायरेक्ट खात्यावरती जमा केला जात होता, परंतु यामध्ये सुधार करण्यात आलेले आणि डायरेक्ट वर्षाला आता जे काही टप्पे असतील तीन टप्पे पाडले जातील अशा पद्धतीची माहिती केंद्रीय मंत्री शिवराज सिंग यांच्या माध्यमातून देण्यात आली होती. आणि अकरा ऑगस्ट रोजी नऊशे एकवीस कोट्याचा कोटीचा पीक विम्याचं वाटप करणं अपेक्षित होतं. मग यामध्ये फळबागचा पीक विमा असेल, त्यानंतर जे काही आंबेबहारचा पीक विमा असेल त्याचा वाटप केलं जाणार होतं, खरीपचा पीक विमा असेल, रब्बीचा पीक विमा असेल याचा देखील पीक विम्याचं वाटप केलं जाणार होतं. आणि यापैकी पाचशे सहा कोटीचा पीक विमा राज्यभरातील आणि देशभरातील शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप केला जाईल अशा पद्धतीची माहिती देण्यात आली होती आणि त्याचं वाटप सुद्धा झालं होतं. यामध्ये फळबागचा पीक विमा काही शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप झाला, रब्बीचा पीक विमा सुद्धा काही प्रमाणात वाटप झाला, त्यानंतर जे काही आंबेबहारचा पीक विमा असेल त्याचं सुद्धा वाटप झालं आणि त्यानंतर जो काही खरीपचा पीक विमा असेल म्हणजे चारही पीक विम्याचं वाटप हे झालेलं आहे. आता कुठे जो काही शेतकऱ्यांचा पीक विमा असेल त्याची मंजुरी ज्या शेतकऱ्यांना दाखवत होती, जी काही रक्कम दाखवत होती अशा काही प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे वाटप झाले. म्हणजे नऊशे एकवीस कोटीपैकी पाचशे सहा कोटीचा पीक विमा आतापर्यंत वाटप झालेला आहे आणि आता परत शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यात पीक विम्याची रक्कम ही दिली जाईल अशा पद्धतीची माहिती सुद्धा देण्यात आलेली आहे. तर यापैकी चारशे पा चारशे पंधरा कोटीचा पीक विमा जो काही असेल ते थकीत आहे, त्याचं पीक विम्याचं सुद्धा वाटप केलं जाईल अशा पद्धतीची माहिती देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर एकशे दहापेक्षा जर काही भागात नुकसान झालं असेल, काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं असेल, काही मंडळात एकशे दहापेक्षा जर नुकसान झालं असेल तर त्याच्या त्याच्या हिस्सासाठी परत राज्य सरकारला मागणी केली जाईल आणि ते काही निधी असेल त्याला मागणी केल्यानंतर तो काही निधी असेल ते मंजूर केला जाईल आणि परत ते शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे वाटप केले जातील अशा पद्धतीची माहिती सुद्धा आहे. त्याचबरोबर देशभरातील शेतकऱ्यांसाठी बत्तीस लाख एवढ्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुमारे सोमवारी म्हणजे तीन हजार नऊशे कोटीचा पीक विम्याचं वाटप केलं जाईल केलं आहे अशा पद्धतीची माहिती देण्यात आली होती. आणि जे काही परत देशभरातील शेतकरी असेल ते सात हजार पाचशे कोटीचा पीक विम्याचं वाटप हे परत केलं जाईल अशा पद्धतीची माहिती सुद्धा देव शिवराज सिंग यांच्या माध्यमातून दिलेली आहे. पुढील टप्प्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जातील अशा पद्धतीची माहिती सुद्धा देण्यात आलेली आहे. आता यामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल, धाराशिव असेल, हिंगोली असेल, अकोला असेल, त्यानंतर पंढरपूर असेल, सोलापूर असेल, सांगली असेल, सातापूर सातारा असेल, त्यानंतर नंदुरबार असेल, त्यानंतर अकोला असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, त्यानंतर धाराशिव असेल, पंढरपूर, त्यानंतर तुमचा यवतमाळचा काही भाग असेल त्या भागात सुद्धा पीक विम्याचं वाटप केलं जाईल. त्यानंतर वाशिमचा भाग असेल त्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम वाटप केली जाईल. हिंगोलीचे जे काही शेतकरी असतील त्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाईल. आता नांदेडचा जर बघायचं झालं तर नांदेडच्या काही भागात शेतकऱ्यांच्या खात्यावर काही पूर्वी यापूर्वी काही दिवसापूर्वी चार हजार रुपये पाच हजार रुपये पैसे असे वाटप झाले होते. त्यानंतर परभणी जिल्ह्यात सुद्धा जो काही सरसकटचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा असेल त्याचं देखील वाटप झालं होतं आणि हिंगोली जिल्ह्यात सुद्धा अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप झालं होतं. आता हिंगोली जिल्ह्यातील बरेच काही शेतकरी परत प्रतीक्षेत आहेत, नांदेडचे शेतकरी प्रतीक्षेत आहेत, त्याचबरोबर परभणीच्या देखील शेतकऱ्यांना वाटते की परत पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाईल, उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप हे केलं जाईल अशी एक आशा आहे. परंतु ज्या अर्थी जे काही या तीन जिल्ह्यात सरसकटचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर झाला होता आणि त्यानंतर जर काही शेतकऱ्यांनी स्वतःचे व्यक्तिगत क्लेम केले असतील, एकशे दहापेक्षा जर आपलं अधिकचं नुकसान असेल म्हणजे कहाणी पश्चातचा जो काही आपण क्लेम केला असेल तर अशा शेतकऱ्यांना मात्र एकशे दहाची जी काही रक्कम असेल ती परत राज्य सरकार मंजूर करेल आणि तर त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे वाटप केले जातील. आता त्याच पद्धतीने बऱ्याच काही जिल्ह्यात ज्या जिल्ह्यात व्यक्तिगत क्लेम केले होते, ज्या शेतकऱ्यांची रक्कम मंजूर दाखवत आहे त्या शेतकऱ्यांना अद्याप पैसे वाटप करण्यात आले नाही, रक्कम मंजूर असताना सुद्धा ते पैसे खात्यावरती जमा झाले नाहीत. अशा शेतकऱ्यांना एकशे दहा पेक्षा जर आपला अधिकचं नुकसान असेल आणि आपली रक्कम जर मोठी असेल, कुठे तीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजार, कुठे साठ हजार, ज्याप्रमाणे आपली शेती असेल, ज्याप्रमाणे आपण पीक विमा काढला असेल त्या पर त्याप्रमाणे जर आपली रक्कम मोठी असेल तर एकशे दहापेक्षा जर आपलं नुकसान जास्त असेल मंडळानुसार, जिल्ह्याचा यामध्ये विषय नसणार आहे. कारण तर ज्या पद्धतीने मंडळ असतील, मंडळाच्या माध्यमातून जे काही व्यक्तिगत शेतकरी असतील, आता हिंगोली जिल्ह्यात जरी आपण म्हणू तर हिंगोली जिल्ह्यात काहीच जर शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या असतील आणि त्या शेतकऱ्यांचं एकशे दहापेक्षा जर नुकसान जास्त असेल तर त्याच शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची पीक विम्याची रक्कम ही मिळणार आहे. पूर्णच्या पूर्ण जिल्ह्याला मिळणार नाही. मग नांदेड असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, सोलापूर असेल, सातारा असेल, सांगली असेल, जे जे काही चौतीस जिल्हे असतील, ज्या ज्या जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि जर कापणीच्या अंतिम अंतिम कापणीच्या वेळेस आपण जर क्लेम केला असेल, आपला क्लेम मंजूर असेल, आपली रक्कम जर दाखवत असेल, एकशे दहापेक्षा जर अधिकचं नुकसान असेल, रक्कम मोठी असेल तर अशा शेतकऱ्यांना प्रतीक्षा करावी लागणार आहे. जी काही राज्य सरकारचा हिस्सा असेल, केंद्र सरकारचा हिस्सा असेल, पीक विमा कंपनीचा हिस्सा असेल, त्याची पूर्तता झाल्यानंतर, पुरवणी आल्यानंतर दुसऱ्या टप्प्यात या पैशाचं वाटप हे केले जाऊ शकते. आता राहिला प्रश्न, जी काही रक्कम असेल मंजूर आपले कुठे पाच हजार, कुठे तीन हजार रुपये, कुठे चार हजार रुपये सरसकटचा जो काही पीक विमा असेल, त्यानंतर अंतिम कापणीचा पीक विमाचा असेल, त्यानंतर जे काही कहाणी पच्चाचा जो काही पीक विमा असेल ती रक्कम आपली मंजूर असेल तर अशा शेतकऱ्यांना निश्चिंत राहा, खात्यावरती पैसे जमा केले जाणार आहेत. पहिल्या टप्प्यात जवळपास म्हणजे जी काही एक नऊशे एकवीस कोटीची निधी होती त्यापैकी पाचशे सहा कोटीचा निधी आतापर्यंत वाटप करण्यात आलेला आहे आणि चारशे पंधरा कोटीचा निधी परत शेतकरी राहिलेले त्या शेतकऱ्यांना सुद्धा वाटप केला जाणार आहे. यामध्ये दोन दिवसात पैसे जमा केले जातील, कुठे आठ दिवसात, कुठे पंधरा दिवसात, परंतु हे पैसे ज्या ज्या पद्धतीने जे काही पीक विमा कंपनीला वितरण करण्यासाठी मंजुरी देणे देण्यात आलेले आणि जर पीक विमा कंपनीने हे पैसे वाटप केले नाही तर बारा टक्के व्याजाने निशी आपल्या खात्यावरती रक्कम वाटप केली जाईल अशा पद्धतीची माहिती किंवा ग्वाही केंद्रीय मंत्री शिवराज सिंग यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आता ही रक्कम कशी वाटप केली जाते, कधी वाटप केली जाते, एकंदरीत जे काही शेतकरी पात्र होते त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे कधी वाटप केले जातात हे सुद्धा पाहण्यासारखा विषय असणार आहे. कारण तर ज्या पद्धतीने आश्वासन दिले जातात मग त्या आश्वासनाची पूर्तता केली जात नाही, रक्कम दिली जाते. रक्कम जर कुठे पाच लाख रक्कम मंजूर झाली असेल तर त्यातली दोनच अडीच लाखच रक्कम वाटप केली जाते, अडीच लाख रक्कम परत मागे धुल्या जाते. याचं काही गणित लागलंच नाही, परंतु जे काही रक्कम असेल ती आता मंजूर झालेली आहे आणि याचं वाटप कुठे चार दोन दिवसात मागे पुढे होईल, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे निश्चितच जमा केले जातील. असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्कीच मंडळी मंडळी चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका.